शिल्लक इथं आमची व्यवस्थित व्यवस्था कशाचीच व्यवस्था नाही.
खूप त्रास होतो आम्हाला तिथपर्यंत जायला. एक दोन तास लागतात आम्हाला हांडे घेऊन तिथपर्यंत.
रानातनं जायला यायला मुलांना शाळेत पाठवायला पण भीती वाटते. इथं पाण्याची पाण्याची सोय नाही.
पुण्यातील पानशेतला जाताना छोटंसं वरदाडे नावाचं गाव लागतं. वरदाडे गावच्या टोकाला म्हणजेच डोंगराला लागून आदिवासी कातकरी लोकांची वस्ती आहे. पंचवीस ते तीस कुटुंब या ठिकाणी राहतात. यंदा उन्हाळा अधिक उष्ण होत चाललाय, त्यामुळे या आदिवासी नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय.
आम्ही वरदाडे या ठिकाणी वरदाडे वरदाडे गावाच्या एक साईड एका साईडला आमची वस्ती आहे. गाव सोडून जवळजवळ एक दोन किलोमीटर वरती सा रानात आहे. आणि त्या वस्तीवर जायला नाही का म्हणजे रस्ता नाही, तरी पण आम्ही पायवाटणीच आमचा परवा येणं जाणं चालू ठेवतो. आणि शाळेत मुलं मुलं शाळेत रानातूनच जातात, कधी कधी जातात आणि कधी कधी जात पण नाही मुलं शाळेत. आणि रानातनं जायला यायला मुलांना शाळेत पाठवायला पण भीती वाटते. इथं पाण्याची पाण्याची सोय नाही, राहायची पण सोय नाही. पाऊस काळात आमच्या घरातनी पाणी शिरतं, झोपडे पण उडून जातात, कोणाचे घरं मोडून जातात, झोपड्या सगळ्या. असं एकही घर नाही की नाही का बांधलेलं आहे का काय, असं काहीच नाही. ज्याचे त्याचे झोपडे बांधूनच राहिलेले आहेत.
वस्तीत लाईटची सोय नाही, प्यायला पाणी देखील नाही. गावापासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर असलेल्या वस्तीवर पायवाटेने जावं लागतं. वस्तीपासून दोन किलोमीटर दूर असलेल्या डबक्यातील अतिशय गढूळ असलेलं पाणी या नागरिकांना प्यावं लागत आहे.
एक दोन किलोमीटरवर लांब आम्हाला पाण्याला जायला लागतं. त्या पाण्यात खूप किटाणू, जंतू, किडे वगैरे असते आहेत, तरी पण आम्ही ते पाणी पि पितो आणि खूप त्रास होतो आम्हाला तिथपर्यंत जायला. एक दोन तास लागतात आम्हाला हांडे घेऊन तिथपर्यंत जायला. आणि एका मुलाला तर इथल्या वस्तीतल्या त्या कुपोषण हा झालेला आहे आणि खूप फेस करावं लागतं महिलांना, लहान मुलांना. ते पाणी पिऊन त्रास खूप होतो त्यांना.
इथं आम्हाला कशाचीच सोय नाही. इथं घरं बिरं अशी मोडून पडल्यात आणि नुसतं गरोदर बाईचं बाळातपणात तर लयच त्रास होतो. वाट नाही का, रस्ता नाही का, गाड्या नाही का, इथं डॉक्टर पण येत नाही का, कोणच येत नाही. आणि इथं गेल्या वर्षी तर माझ्या माझाच होता, माझाच वडील होता, त्याला तिथं घरात साप येऊन चावला तर त्याला दवाखान्यात जाता जाताच ते इथं वाटलाच ते वारले. आणि बाळात आता ते इथं काय ते बाळातपणात ते बायला एका बायला तर ते बिलेट पानाने आम्हाला ते एक कापावं लागलं, तेव्हा ती तेव्हा ती बाळातीन झाली. अशी लय इथं आमची व्यवस्थित व्यवस्था कशाचीच व्यवस्था नाही.
वस्तीवर ना पाण्याची व्यवस्था आहे, ना लाईटची, ना शाळा आहे, ना दवाखाना. या सगळ्या अडचणींमुळे वस्तीतील काहींना तर जीवही गमवावा लागलाय. आम्ही गावकऱ्यांना बोलूनही कुणीच आमच्याकडे लक्ष देत नसल्याचं या महिलांचं म्हणणं आहे.
गावात सांगायला गेलो तरी कुणी आमचं काही ऐकत पण नाही. आता पंधरा दिवस झाल्यात आम्हाला पाण्याची सोय नाही, तर गावात सांगायला गेलो तर इथं कोणी येत पण नाही. सांगायला गेलो की आम्हालाच बोलतात. आणि घरांचं तर कशाचीच सोय नाही. पावसाळ्यात लय हाल होत्यात बारक्या पोरांची, असं पाण्यामध्ये झोपतात बारकी लहान लहान मुलं, सहा सहा दोन दोन महिन्याची मुलं. आजारी बिजारी पडलं तरी कोण त्यांना दवाखान्यात घ्यायला येत नाही का, इथून गाड्यांची सोय नाही. कालच एक महिला इथं आजारी पडली होती तर तिला आम्ही तो टपवाला होता तर आला होता त्याच्या गाडीवर घेऊन दवाखान्यातपर्यंत गेलो, पण इथं कोणच आलं नाही.
अ, मोर्चा काढले, परत खूप मुल स एक कलेक्टर ऑफिसला गेलो आम्ही आणि खूप म्हणजे प्रयत्न केला आम्ही सांगण्याचा सरकारला, पण आतापर्यंत आम्हाला कोणतीच सोय करून दिली नाही त्यांनी. आता मग आम्ही प्रयत्न करून सुद्धा आम्हाला काही भेटत नाही, आम्ही काय करावं? खूप.
फक्त उन्हाळ्याच नाही तर पावसाळ्यात सुद्धा या लोकांची दैना होते. जवळच्या ओढ्यावर हा Katkari Samaj मच्छीमारी करून पोट भरतो, पण ओढा कोरडा पडलाय. अशा परिस्थितीत जगायचं तरी कसं असा प्रश्न हे नागरिक विचारत आहेत. बाई माणूससाठी Apsara Aga, Pune.